निवडणूक आयोग हा भाजपाची विस्तारी शाखा फडणवीसांना वकील कोणी केली संजय राऊतांची टीका मतदार याद्यांतील घोटाळ्याबाबत निवडणूक आयोगासोबत दोन दिवस बैठक झाली निवडणूक याद्या बोगत असतील तर त्या याद्यांना महत्त्व काय ते मतच जर चुकीच्या पद्धतीने घेतलं जात असेल तर त्याला अर्थ काय आम्ही जे आरोप करतो त्यावर आयोग उत्तर द्यायला तयार नाही अशा वेळी जर भूमिका असेल की आधी निवडणूक याद्या दुरुस्त करा त्या निर्दोष करा तर त्यात काय चुकीचे आहे अशी विचारणा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे पत्रकार करांशी बोलताना संजय राऊत यांनी निवडणूक आयोगासह भाजपा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे जशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद राष्ट्रीय स्वयंसेवक संघ रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी वा अन्य संघटना त्याचप्रमाणे निवडणूक आयोग भाजपची शाखा आहे आमच्या राजवटीत असे नव्हते निवडणूक आयोगातील माणसे भाजपाच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असतील तर आम्ही त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा करणार त्यांच्यासमोर सत्य मांडणे हे आमचे कर्तव्य आहे असे संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे महाविकास आघाडी ही आता महाकन्फ्यूज आघाडी झाल्याची टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती यावर बोलताना संजय राऊत यांनी म्हटले की ते वकील आहेत आणि भाजपाचे नेते आहेत म्हणून आम्ही त्यांना निमंत्रित केले होते आम्ही जे मुद्दे निवडणूक आयोगासमोर मांडले ते त्यांच्या काळजात घुसलेले आहेत तुम्ही चोऱ्या करता घोटाळे करता बोगस मतदानावर निवडणूक जिंकता यात कन्फ्युजन काय आहे मिस्टर फडणवीस मला सांगा जरा देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा गोंधळलेला मुख्यमंत्री देशाच्या इतिहासात झाला नाही त्यांना कुणी वकील केले आणि यांनी कुठे वकिली केली हे कळायला मार्ग नाही नरेंद्र मोदी यांच्या मेहरबानीने जे मुख्यमंत्री देशभरात झालेत त्यापैकी फडणवीस एक आहेत ते कर्तृत्वावर मुख्यमंत्री झालेले नाहीत या शब्दात संजय राऊत यांनी हल्लाबोल केला आहे निवडणूक आयोगाकडे दोन दिवस जी चर्चा झाली की निवडणूक मतदार याद्यांच्या संदर्भात जे घोळ आणि घोटाळे केलेले आहेत त्यावर चर्चा झाली निवडणूक याद्यात जर गुन्हेगारी स्वरूपाच्या असतील फ्रॉड असतील सदोष असतील तर त्या निवडणुकीला अर्थ काय एक एक मत जर महत्त्वाचं आहे लोकशाहीमध्ये आणि ते एक मतच जर चुकीच्या पद्धतीनं जाणार असेल तर निवडणुकीला अर्थ हो काय हा एक स्पष्ट भूमिका सर्व नेत्यांनी तिकडे मांडली आणि उदाहरणासह असं नाही की पुरावे दिले की कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन बगलबच्चे पक्ष हे निवडणूक यादामध्ये चोवीस तास बसून घोटाळे करत आहेत त्यासाठी त्याने फॅक्टरी उघडलेली आहे निवडणूक यंत्रणेमध्ये आणि निवडणूक यादांमध्ये घोटाळे करण्याची फॅक्टरी या लोकांनी उघडली आहे लोकसभा विधानसभा आता स्थानिक स्वराज्य संस्था राहुल गांधींसह आम्ही सगळे त्याच्यावरती आवाज उठवतोय पण निवडणूक आयोग हा सत्य ऐकायला तयार नाही सत्य पाहायला तयार नाही आणि आम्ही जे सांगतोय त्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही अशा वेळेला जर एक भूमिका असेल की आधी निवडणूक यादा दुरुस्त करा निर्दोष करा आणि मग निवडणुका घ्या यात काय चुकतं असं मला वाटत नाही अशा निवडणुका म्हणजे फारस आणि तमाशा ठरतो नाही पण राऊत पुन्हा तोच प्रश्न निवडणूक आयोगाकडून तुम्हाला काही समाधानकारक मुक्त येत नाही असं नेत्यांचंही म्हणणं निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे जसं ए बी त्यांची एक आहे आर एस एस आहे इतर काही त्यांच्या संस्था आहेत रामभाऊ मार्गी प्रतिष्ठान आहे बरोबर आहे त्याचप्रमाणे निवडणूक आयोग आहे सध्या या आधी नव्हता आमच्या राजवटीत असं नव्हतं निवडणूक आयोग जर भारतीय जनता पक्षाने त्यात नेमलेली माणसं ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असतील तर त्यांच्याकडनं आम्ही कोणती अपेक्षा करणार पण त्यांच्यासमोर सत्य मांडणं कोणत्या प्रकार हे गुन्हेगारी स्वरूपाचं काम निवडणूक याद्यांच्या माध्यमातून सुरू आहे हे लोकांना दाखवणं हे आमचं कर्तव्य नाही पण मग तुमच्याकडे पुढचा मार्ग काय शिल्लक पण यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की महाविकास आघाडी ही आता महाकन्फ्युज आघाडी झालेली आहे त्यांना कळत नाही की कोणाकडे जाऊन काय म्हणणं त्यांनी आम्हाला सांगा हे सगळं शरद पवारांच्या लक्षात आलं त्यामुळे ते काल या सगळ्या डेलिगेशन पासून राहिले बघा देवेंद्र फडणवीस यांचे पणजोबा नाना फडणवीस बरं का ते सुद्धा असंच बोलायचे तुम्ही जर पेशवाईतली काही कागदपत्रं जाळलीत चा चाळलीत तर अशा प्रकारे गोंधळ निर्माण करणारे वक्तव्य नाना फडणवीस करत होते आणि त्याच्यामुळे पेशवाई बुडाली जे साडेतीन शहाणे होते त्यातले ते अर्धे शहाणे होते फडणवीस त्याच्याहीपेक्षा कमी शहाणे मला दिसत आहेत वकील आहेत ना फडणवीस आणि तुम्ही वकील आहात आणि भाजपचे पुढारी आहात म्हणून आम्ही तुम्हाला आमच्या शिष्टमंडळात आमंत्रित केलं होतं तुमच्याकडे जे काय मुद्दे का आहेत निवडणूक आयोगाकडे मांडण्यासाठी ते तुम्ही आमच्याबरोबरच मांडायला हवे होते आम्ही जे मुद्दे मांडले ते त्यांच्या काळजात घुसलेले आहेत की तुम्ही चोऱ्या करता तुम्ही घोटाळे करता तुम्ही बोगस मतदान नोंदणी करता आणि निवडणुका जिंकता हा मुद्दा यात कन्फ्युजनचा काय विषय आहे मिस्टर फडणवीस मला सांगा जरा यात गोंधळ काय आहे निवडणूक यादीमध्ये घोटाळे आहेत हे पुरावे दाखवणं देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा गोंधळलेला कन्फ्युज मुख्यमंत्री या देशाच्या इतिहासात झाला नाही हे मी तुम्हाला आत्ता सांगतो यांना कुणी वकील केलं आणि कधी वकिली केली यांनी मला काय कळालाच मार्ग नाही नरेंद्र मोदींच्या मेलबानीनं झालेले या देशातले जे मुख्यमंत्री आहेत त्यातले ते आहेत कर्तृत्वावर नाही जर कर्तृत्व असतं तर काल समस्त विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळा संदर्भात त्यांनी असं विधान केलं नसतं निवडणूक आयोगाकडे यापूर्वी सत्तेवर नसताना भाजपचे लोक वारंवार जाऊन भिंतूर डोकं आपटून आलेले आहेत हे त्यांना माहीत नसेल तर सांगतो अजित पवार यांची वक्तव्य आधीची आहे का निवडणूक आयोगाविषयी या माणसाकडे अर्धवट ज्ञान आहे यांना फक्त यंत्रणेच्या नावावर बोगसगिरी आणि दादागिरी करणं आणि रेटून देणं याच्या पलीकडे यांना दुसरं काही जमत नाही मराठी <laughs> मुंबई